बहीण माझी लाडली या योजनेचा शुभारंभ एक जुलैपासून महाराष्ट्रभरामध्ये चालू झाला. राज्य शासनानं दर महिना पंधराशे रुपये देण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला. त्यानंतर आता लातूर जिल्ह्याभरामध्ये असंख्य महिलांनी विविध प्रमाणपत्रासाठी तहसील कार्यालयात हे गर्दी केलेली आहे. आपण पाहू शकताय, काल महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एक निर्णय घेतला, त्यामध्ये उत्पन्नाचा दाखला आणि त्याचबरोबर रहिवासी असेल अशा विविध कागदाची त्याच्यामध्ये शिथिलता दिलेली आहे. मात्र एवढं असताना सुद्धा असंख्य महिलांची येथे मोठी गर्दी झालेली आहे आणि प्रशासनाकडून या लोकांची दमछाक होत असल्याचंही इथून दिसत आहे. आपल्यासोबत येथील स्थानिक नागरिक आहेत, त्यांच्यासोबत जाणून घेऊया. काय सांगाल, कशा प्रकारे ह्या महिलांची दमछाक होत आहे? ते
प्रथमतः मी देशाचे नेते राहुल गांधी यांचे अभिनंदन करतो. त्यांनी लोकसभेत जे आठ हजार पाचशेचा आश्वासन दिलं होतं त्याचे एक कॉपी म्हणून राज्य शासनाने आता जाग आली. साडेचार पावणे पाच वर्ष गप राहून आता जनहिताचे एक निर्णय घेतलेला आहे, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. पण हे निर्णय घेताना त्यांनी कसल्याच प्रकारचा विचार केला नाही. पंधरा जुलैपर्यंत फॉर्म भरा असा आदेश काढला. आदेश काढताना त्यांनी असे त्यामध्ये डॉक्युमेंट हे केले, कागदपत्र हे केले. आदिवास, आदिवास म्हणजे कोणता आदिवास? तीन प्रकारचे आदिवास असतात. त्यानंतर उत्पन्नाचा दाखला म्हणले, म्हणजे लोकांना संभ्रम. एकीकडे शासन आपल्या दारी योजना राबवतात. आता बघा तुम्ही, मागील तीन दिवसापासून पूर्ण राज्यात आपले माता भगिनी रस्त्यावर अक्षरशः कागद घेऊन फिरत आहेत. कसल्याच प्रकारचं शासन प्रशासनाकडून त्यांना सहकार्य मिळत नाही. ऑनलाईन डॉक्युमेंट दाखल करायचा एका कागदपत्राला तीन तीन ते चार चार दिवस लागत आहेत. त्या तीन तीन चार चार दिवसात त्यामध्ये त्यांचे हरासमेंट.
शासनानं काय करावं असं वाटतं तुम्हाला?
शासनाने गावागावी याच्या तुम्ही जसं शासन आपली दारी ह्या योजना राबवली त्या प्रकारे तुम्ही शासनाने गावोगाव जावं, कॅम्प घ्यावं. स्वतः तहसीलदार असेल, स्वतः उपविभागाधिकारी असेल, स्वतः जिल्हाधिकारी असेल, यांनी त्याला सांगावं. आता काल एक संध्याकाळी एक निर्णय झाला उत्पन्नाचा दाखला.
नक्कीच हे जेव्हापर्यंत म्हणजे गावोगावी कॅम्प होणार नाही तोपर्यंत हे गर्दी कमी होणार नाही. आपल्यासोबत काही महिला आहेत, काय सांगाल आपण कधीपासून हे चक्र मारता इथं?
अं, दोन चार दिवस झालं.
आता मुख्यमंत्र्यांनी तर म्हणले ह्याच्यामध्ये आता रहिवासी आणि उत्पन्नाची गरज नाही म्हणून, तरी पण तुम्ही तहसीलला का आलात?
हा, ते घेऊन आलतो, आम्हाला माहित नव्हतं ना, आता आला, आता माहिती झाली.
आता ही योजनेमुळे काय फायदा होईल तुम्हाला?
आता माहित नाही आम्हाला काय फायदा होईल ते.
काय वाटतं, शासनाने ही योजना चालू केली याचा काय फायदा होईल का?
असं वाटतंय फायदा होईल.
हां
त्यांनी मतदान घेते वेळेस म्हणले होते प्रत्येक महिन्याला पैसे प्रत्येक महिन्याला पडतील म्हणून, त्यामुळं आम्ही असं चार पाच दिवसांना असं आम्ही हिंडू लागला, काहीतरी फायदा होईल असं वाटतंय आम्हाला.
हां आता हे कागद काढायला किती वेळ लागली तुम्हाला?
<laughs> दो दिन गए हमको, अभी कुछ मिला नहीं.
हां हां
अभी तो यहाँ पर लेना पड़ता है साइंस कागज है. दो दिन से घूम रहे, पंद्रह सौ रुपये आते हैं अकाउंट में बोल के.
मिले मिलेगा क्या ये?
अब क्या मालूम है, ये देखो हमको ये कागज दी नहीं चुप.
इस पे ये मिलिंग तई बोल के, ये फॉर्म भरो बोल के
अभी ये राज्य शासन ने जो निर्णय लिया पंद्रह सौ देने का, मिलेगा ऐसा लगता है आपको?
मिलेंगे बोल के कर रही। अब वो क्या मालूम देता है या नहीं देता, क्या चूतिया बनाता पब्लिक को ने।
उन्हें जवाब उन्हें जवाब दिया था ना उन्हें, हम देतो ऐसा बोला था ना मतदान पे.
नक्कीच जोपर्यंत ह्या महिलांची हेळसांड कमी होणार नाही, या महिलांना कागदोपत्री ची सुविधा प्रत्येकाच्या गावामध्ये भेटणार नाही, तोपर्यंत हे गर्दी अशीच राहणार आहे. मुख्यमंत्र्यांनी केलेल्या आव्हानाला तरीही थोडाफार प्रतिसाद भेटला आहे, मात्र जसं प्रतिसाद भेटावं तसं प्रतिसाद आता इथून भेटलेला नाही. आता नेमकं या महिला आता यांना दोन म जु ऑगस्टपर्यंत ह्यांची मुदतवाढ करून देण्यात आलेली आहे, मात्र तरीही महिलांची औसा तहसील कार्यालयामध्ये मोठी गर्दी आहे. हे मोठी गर्दी आता थांबल का, ह्यांची दमछाक कमी होईल का, हे पाहावं तेवढंच लागणार आहे. आसिफ.